तर 100 रुपये रोजची गुंतवणूक करून वयाच्या 18 वर्षी मुलीच्या लग्नासाठी असो किंवा शिक्षणासाठी असो किंवा कोणत्याही कामासाठी वर्षाला 50,000 रुपये आजन्म आपल्याला पेन्शन मिळू शकते. असा जबरदस्त धमाकेदार प्लॅन आहे मित्रांनो. तर कुणाची जर प्लॅनिंग असेल तर करू शकता. बघा, लिमिटेड प्रीमियम, लिमिटेड प्रीमियमचा अर्थ काय आहे? पूर्ण पॉलिसी होईपर्यंत पैसे भरणे नाही आहे, एखाद्या ठराविक वेळेपर्यंत आपल्याला पैसे भरावे लागतात, त्याला आपण म्हणतो लिमिटेड प्रीमियम. ठीक आहे. लाईफ insurance कॉर्पोरेशन आणि कोणती पॉलिसी त्याच्यामध्ये हा कन्सेप्ट असतो. तर याच्यामध्ये कमीत कमी 5 लाख रुपये गुंतवणूक करता येतात. म्हणजे 5 लाख गुंतवणूक याचा अर्थ 5 लाखाचा सम अश्युर्ड. ठीक आहे, 5 लाखाच्या खालची पॉलिसी काढता येत नाही. तर जो मी बोललो होतो की 100 रुपया रोजची गुंतवणूक, तर कन्सिडर वय जन्मलेल्या बाळाचं किंवा जे आहे त्यांचं 1 वर्ष आहे. PPT आपण जर धरली 15 वर्ष, 15 वर्ष पैसे भरायचे याच्यामध्ये रोज 100 रुपये. ठीक आहे. सम अश्युर्ड किती आहे म्हणजे पॉलिसी 5 लाखाची, कमीत कमी 5 लाखाची, त्याच्यानंतर किती लाखाची गुंतवणूक करता येते याच्याविषयी काही. ठीक आहे. तर हे एवढा केल्यानंतर येणारा जो बेनिफिट आहे तो 50,000 रुपये प्रति वर्ष मिळणार आहे. आणि जर पूर्ण रेग्युलर भरलं आणि इनकेस जर मधामध्ये काही कमी जास्त झाला ज्याची पॉलिसी आहे तर डेथ सम अश्युर्ड वगैरे प्लस ॲडिशन मिळून 7 ते 8 लाख रुपये त्या वारसदाराला मिळतील. आणि इनकेस जर लाईफ टाईम पूर्ण 15 वर्षही काही म्हणजे पॉलिसी होल्डरला काही झालं नाही, नाहीच झालं पाहिजे, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी 50,000 सम अश्युर्डचे 10% रक्कम म्हणजे किती, 50,000, 50,000चं 10% नाही चुकला माझा, 5 लाखाचा 10% 50,000 रुपये गॅरंटीड ॲडिशन मिळेल. ठीक आहे. वर्षाला म्हणजे जवळपास 4,000 4,500 रुपये प्रति महिना अशी पेन्शन समजू शकतो किंवा वर्षाला 50,000 रुपये. तर हे लाईफ टाईम मिळेल मित्रांनो 100 वर्षापर्यंत वयाच्या. ठीक आहे. आणि त्याच्या जर आधी कमी जास्त झाला तर हे पॉलिसी सम अश्युर्ड जो आहे तो सुद्धा याच्यामध्ये मिळेल त्या दिवशी. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे इन केस जर ही पॉलिसी तुम्ही ऑनलाईन जर काढली, ऑनलाईन सुद्धा ऑप्शन आहे ऑनलाईन काढायचा. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 10%चा सध्या डिस्काउंट मिळत आहे. आता डिस्काउंट काऊन मिळत आहे ना, हे 10% काऊन ऑनलाईनवर सूट देत आहे, तर एक पॉलिसीचा प्रकार आहे, एक डायरेक्ट पॉलिसी आणि एक इनडायरेक्ट पॉलिसी आहे. जी आपण एजंटच्या माध्यमातून काढतो ती आहे इनडायरेक्ट पॉलिसी. त्याच्यामध्ये एजंटचा कमिशन वगैरे खर्च जो आहे तो LIC नाही देत, तो कस्टमरकडूनच घेतला जाते. म्हणून तुम्ही बघत असाल काही एजंट गोड गोड गोल गोल बोलून कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्येच त्यांचा जे काही एजंट लोक आहेत त्यांचा जो फायदा होते ज्या पॉलिसीमधून, असे काही आहेत ते तोच प्लॅन सांगतात. काही आहेत चांगले जे दोघांचा पण बघतात, काय सगळेच जण पैसेच कमवायला आले आहेत, काही विषय नाही. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल. जसं इथं 50,000 रुपये भरावे लागत असेल तर तिथं 45,000 ऑनलाईन भरावे लागतील, अशा पद्धतीची आहे. तर लक्षात घ्या, जीवन उत्सव अशी या पॉलिसीचं नाव आहे. ठीक आहे, तर हे ज्यांना काढायची असेल तर काढू शकता. I am not LIC agent, याच्यामध्ये फक्त माहितीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. याचा अनुभव आहे आपल्याला LIC 1-1.5 वर्षाचा, तर त्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला finance रिलेटेड आहे, त्याच्यामध्ये ही माहिती सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे हा एकच उद्देश आहे. I am not personally, म्हणजे माझ्याकडे पॉलिसी काढा असा नाही, तुमच्या जवळचा जो काही LIC agent असेल चांगला, ज्याला तुम्ही ओळखता, service देताय चांगली, त्याच्याकडे जाऊन चौकशी करून हा प्लॅन काढू शकता मित्रांनो. आणि असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचेच लाडके Gavakadche Guruji.